विद्यार्थ्यांच्या आवाजाने गजबजला शाळेचा बालबाजार, तब्बल पंचवीस हजार रुपयाची झाली उलाढाल. जिल्हा प्राथमिक शाळा पानेवाडी, तालुका घनसावंगी येथे मंगळवारी दिनांक अठ्ठावीस रोजी बालबाजार आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. मुलांचे व्यावहारिक ज्ञान वाढवण्यासाठी तसेच शिक्षणाबरोबर आर्थिक व्यवहाराचे ज्ञान प्रत्यक्ष कृतीतून मिळावे त्यासाठी विद्यार्थ्यांनी उत्साहात शेतीमधील भाजीपाला व स्वतः बनवलेले पदार्थ, वस्तू याचे स्टॉल लावून त्यांची विक्री केली. सदर बालबाजारात इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. विविध प्रकारच्या वीस ते पंचवीस प्रकारच्या साहित्याचे पदार्थाचे स्टॉल मांडून जवळपास पंचवीस हजार रुपयाची उलाढाल केली. यामधून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष खरेदी विक्रीचा अनुभव घेता आला. बालबाजारात सर्व प्रकारचा भाजीपाला, विविध फळे, समोसे, कचोरी, चहा, पाणीपुरी, धपाटे, गुलाबजामुन, शैक्षणिक साहित्य, खमंग पापड, चना, उसळ, पोहे अशा अनेक प्रकारचे स्टॉल मांडून उत्तम प्रकारचे वस्तूची विक्री केली. त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांना हिशोब करताना गणितीय आकडेमोड करून पैशाचे व्यवस्थापन करता येत होते. बाजारात आपल्या वस्तू विकण्यासाठी ग्राहकांना आकर्षित करत असताना ताजी भाजी, कोवळी भाजी, गरम भाजी, खमंग पापड, गोड पेरू घ्या, घ्या काका, घ्या दादा, घ्या मामा, घ्या मावशी अशा प्रकारच्या आवाजाने शालेय परिसर अक्षरशः दणदणून गेला होता. शाळेचे माजी विद्यार्थी, शिक्षक प्रेमी, पालक तसेच गावातील नागरिक यांनी खरेदीसाठी प्रचंड गर्दी केली होती.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, काय हरकत नाही.
गौरी या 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 ना, या ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट हा. ए, बोला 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 मुलांना बोला. तुम्ही राहिले का? मगाशी आलो तुम्ही. एक मिनिट हा. नाही नाही माल मु- पण आज मुलांचा आनंद आहे हा. बोला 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 ना, बोला बोला बोला. एक मिनिट हा, चला पुढे पुढे चला एकदा. ए चला चला पुढे चला पुढे चला. हम्म. हा.
चल नाही बेबी.